ST महामंडळात 29,000 रिक्त पदे, आश्वासन कुठं गेलं? नमस्कार मंडळी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एक गंभीर आणि चिंताजनक चित्र समोर आलं आहे. सध्या एसटीमध्ये 29,361 पदं रिक्त आहेत. हो, एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा भरल्या गेल्या नाहीत आणि त्यामुळे एसटीचं दैनंदिन कामकाज, सेवा, वेळापत्रक, प्रवाशांची गैरसोय यावर मोठा परिणाम होतोय. एसटीमध्ये मंजूर पदाची संख्या आहे 1,15,000, पण आज फक्त 85,000 कर्मचारी आणि अधिकारी कार्यरत आहेत. या रिक्त जागांमध्ये वाहक, चालक, तांत्रिक कर्मचारी, अभियंते, लिपिक, लेखापाल अशा अनेक महत्त्वाच्या पदांचा समावेश आहे. या सगळ्यांमध्ये एसटीची उत्पन्न क्षमता घटली आहे. गाड्या वेळेत सुटत नाही, काही मार्गावर सेवा बंद करावी लागते आणि प्रवाशांचा विश्वास कमी होते. पण विशेष म्हणजे परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी याआधी आश्वासन दिलं होतं की ST कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळतील आणि भरती प्रक्रियेला गती दिली जाईल. मात्र हे फक्त आश्वासनच राहिलं आहे. आज ना वेळेवर पगार मिळतोय ना भरती प्रक्रिया सुरू आहे. एसटीचे कर्मचारी अजूनही प्रतीक्षेत आहेत आणि प्रवासी त्रस्त आहेत. या परिस्थितीत तात्काळ भरती झाली नाही तर एसटीचं नुकसान अधिकच वाढेल. सरकारने दिलेले आश्वासन पाळले नाहीत आणि त्यामुळे ST महामंडळाची स्थिती दिवसेंदिवस ढासळत आहेत. सरकारने दिलेले आश्वासन हवेत जाते का? तुमचं मत कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MSRTC Marathi या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.